नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर नंबर एक आहे, मुलांची सतत प्रेमाने व मित्रत्वाच्या नात्याने वागवाल तर ते जगावर प्रेम करायला शिकतील. दोन, मुलांना सतत न्यायाने वागवाल तर ते न्याय द्यायला शिकतील आणि न्यायप्रिय होतील. मुलांना सतत सुरक्षितता द्याल तर ते विश्वास करायला शिकतील. तीन, मुलांमधील न्यूनगंड कमी करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या आणि त्यांची हेटाळणी करणे टाळा, म्हणजेच ते प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतील. चार, मुलांना जर तुम्ही सतत भीती दाखवत असाल तर ते दुर्मुखलेले राहतील आणि कोणतेही काम करताना घाबरतील. त्यामुळे त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीची भीती दाखवू नका. पाच, मुलांना सतत धीर द्यावा, असे केल्याने ते सहनशील होतील. सहा, मुलांनी एखादी चांगली गोष्ट केली तर त्याचे कौतुक करा, म्हणजे त्यांना पुढच्या वेळेस अजून प्रोत्साहन भेटेल. सात, मुलांवर सतत टीका कराल तर ते पुढे इतरांना तुच्छ लेखतील. त्यामुळे शक्यतो टीका करायची टाळा आणि मोठ्यांचा आदरयुक्त सन्मान करायचे मुलांना शिकवा. आठ, मुलांवर जर तुम्ही सतत रागवत असाल तर ते भांडखोर होतील, म्हणून मुलांसोबत शक्यतो प्रेमाने बोला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.